शेतकरी मित्रांनो, रामराम, नमस्कार. शेतकरी मित्रांनो, सर्वांचेच आपल्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. खास करून आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ शंभर टक्के पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दुपारनंतरचे ताजे कांद्याचे बाजारभाव घेऊन आलेलो आहे. काही बाजार समितीमध्ये कांद्याच्या बाजारभावात पुन्हा एकदा सुधारणा होताना दिसत आहे. आनंदाची बातमी घेऊन आलो शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ नक्की पूर्ण बघा. विनंती आहे, नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चला पटापट कांद्याचे बाजारभाव बघू. मित्रांनो, आज कोल्हापूर येथे चार हजार सहाशे पाच क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला जास्तीत जास्त तीन हजार चारशे रुपयापर्यंत कांदा जाताना दिसत आहे. छत्रपती संभाजीनगर येथे कालच्या तुलनेमध्ये आजच्याला भावात वाढ झालेली आहे. आज अकराशे चौतीस क्विंटल कांद्याची आवक होऊन सत्तावीसशेपर्यंत कांदा जाताना दिसत आहे. तर मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी दहा हजार सातशे सत्त्याण्णव क्विंटल आवक होऊन तेहतीसशे रुपयापर्यंत भाव चालू आहे. खेड चाकण या ठिकाणी नऊशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार शंभरपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती सातारा एकशे एकोणचाळीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंत चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कराड हलवा जातीचा कांदा दीडशे क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त तीन हजार रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर अकलूज बाजार समितीमध्ये लाल कांदा तीनशे ऐंशी क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार दोनशे रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केटमध्ये लोकल कांदा तीनशे नऊ क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा चार हजार रुपयापर्यंत भाव चालू आहे. पुणे बाजार समितीमध्ये लोकल कांदा आठ हजार तीनशे चौऱ्याण्णव क्विंटल कांद्याची आवक होऊन कांदा जास्तीत जास्त तीन हजारपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुणे पिंपरी या ठिकाणी लोकल कांदा तेवीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार रुपयापर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगळवेढा लोकल कांदा एकशे सव्वीस क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार शंभरपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर कामठी या ठिकाणी लोकल कांदा चार क्विंटल कांद्याची आवक होऊन साडेतीन हजार रुपयापर्यंत कांदा चालू आहे. त्यानंतर बाजार समिती आहे पुढची येवला उन्हाळी कांदा या ठिकाणी दहा हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन कांद्याला तीन हजार पंच्याहत्तर रुपये जास्तीत जास्त दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर येवला अंदरसूल या ठिकाणी उन्हाळी कांदा तीन हजार क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा दोन हजार नऊशे रुपयापर्यंत दर जाऊन पोहोचलेला आहे. लासलगाव येथे उन्हाळी कांदा आठ हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजारपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा दहा हजार पाचशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार दोनशे बावन्नपर्यंत दर चालू आहे. सिन्नर नायगाव या ठिकाणी उन्हाळी कांदा सातशे एक क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजारपर्यंत दर चालू आहे. चांदवड येथे उन्हाळी कांदा सात हजार दोनशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त तीन हजार पाचशे पंच्याहत्तर दर चालू आहे. त्यानंतर मनमाड या ठिकाणी उन्हाळी कांदा पंधराशे क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त कांदा तीन हजार पन्नासपर्यंत दर चालू आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा सोळा हजार दोनशे क्विंटल आवक होऊन तीन हजार चारशे बारा रुपये दर चालू आहे. धन्यवाद. लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.